अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आमदार विक्रम पाचपुते घेणार सर्व शासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक. दिवसभराचे असे केले नियोजन, वेळापत्रक केले जाहीर. आमदार विक्रम पाचपुते यांच्या आढावा बैठकीकडे लागले सर्वांचे लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी shrigonda तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते सर्व कार्यालय निहाय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेणार आहेत. सकाळी 10 वाजता पंचायत समितीच्या अधिकारी यांच्याबरोबर बैठक होणार आहे. यानंतर कृषी विभागाचे अधिकारी सोबत बैठक, यानंतर वीज वितरणचे अधिकारी सोबत आढावा बैठक होणार आहे. या पश्चात तहसील कार्यालयातील तहसीलदारांसह अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत आढावा बैठक होणार आहे. तदनंतर माऊली कार्यालयामध्ये दुपारी 1:30 वाजता रस्त्याच्या कामासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी सोबत आढावा बैठक आमदार पाचपुते घेणार आहेत. यानंतर shrigonda नगर परिषदेचे प्रशासक व कर्मचारी सोबत विविध विषयावर माऊली संपर्क कार्यालयामध्ये आढावा बैठक घेणार आहेत. दुपारी 4 वाजता shrigonda व वेलोंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यासोबत विविध गुन्हे व नागरिकांच्या अडचणी याबाबत माऊली संपर्क कार्यालयामध्ये आमदार विक्रम पाचपुते आढावा बैठक घेणार आहेत. या आढावा बैठकीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कळविलेल्या ठिकाणी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन माऊली संपर्क कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda.